टाकळीत धनगर समाजाने एस टी आरक्षणासाठी सोलापूर विजयपूर महामार्ग रोखला. धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी सोलापूर विजयपूर महामार्ग आंदोलकांनी आज दुपारी साडे अकरा वाजता सुमारे अर्धा तास रोखून धरला होता. दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथे धनगर समाजाचे नेते शेखर भंगाळे यांच्या नेतृत्वाखाली धनगर समाजाने रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी मंद्रुप पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात जालना येथे धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे गेल्या पंधरा दिवसापासून आमरण उपोषणास बसले असताना देखील सरकार त्यांची दखल घेत नाही. धनगर समाजाचा एस टी आरक्षणात उल्लेख असून सुद्धा सर्वच राजकीय पक्षाने समाजाच्या एस टी अनुसूचित जमाती आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. राज्य शासन देखील दखल दखल घेत नसल्याच्या निषेधार्थ दीपक बोराडे यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील टाकळी येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनास दक्षिण सोलापूर तालुक्यातील धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी मंद्रुप पोलीस ठाण्याचे बीट हवालदार विशाल कर्नाळकर, सचिन मजलखांब यांनी सहकार्य केले.
ढाण्या वाघ दीपक बोराडे जवळजवळ एक पंधरा दिवस होऊन गेले तर उपोषणाला बसले. त्यांच्याकडे सरकार कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही, कारण सरकारला बी माहीत आहे धनगराची एकी नाही. तरी धनगर बांधवांनी बीजेपी असो, कुठलाही पक्ष असो, शिवसेना असो, कुठल्याही पक्षात झक मारा म्हणावं, पण समाजासाठी आरक्षणासाठी मैदानात उतरा. जोपर्यंत हे चिल्लर नेते जोपर्यंत हे पक्ष ते पक्ष सोडत नाही ते तोपर्यंत आरक्षण काय भेटणार नाही. ह्यांना ताजं उदाहरण बघायचं तर मराठा समाज सर्व पक्षाचे आमदार खासदार असून सुद्धा समाजासाठी जातीसाठी एकत्र येऊन लढते ते. ह्यांचं काहीतरी थोडं तरी घेण्यासारखं आहे, पण समाज काय दुर्लक्ष लक्ष देत नाही. तरी धनगर समाजानं भले हे एक दोन चिल्लर आमदार आहेत, एवढं सोडलं दोन नंबरचा समाज फक्त नावाला समाज आहे महाराष्ट्रात दोन नंबरचा, पण पावर कधी दाखवणार? आपल्याला लढायचं नाही काय नाही, कमीत कमी एक मतदानाची तरी पावर एक एकजूट दाखवावी, जेणेकरून सरकार घाबरल. सरकार फक्त मताला घाबरतंय, तलवारीला नाही, बॉम्बला नाही, कोणा बंदुकीला घाबरत नाही. तर मताची पावर आपली दाखवावी. मी बीजेपी मध्ये, मी राष्ट्रवादीत, मी काँग्रेसमध्ये, ह्यांना काय कुत्र्याची साधी पदं कुठं जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, चिल्लर पद आहे ते, ह्याच्यावर कुत्र्यासारखी धनगर भुगते ते. तरी हे असं माझा पक्ष फक्त धनगरच समजावा, माझा बाप बापच माझा पक्ष आणि जातच माझी पक्ष, हे जोपर्यंत धनगर हे करत नाही तोपर्यंत समाजाकडे कोणीही लक्ष देणार नाही. तरी समाज बांधवाला माझी विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने रस्त्यावर उतरावं व आपली पावर काय आहे, धनगराचे ढाणे वाघ काय आहेत ते ह्या सरकारला दाखवावं, तोपर्यंत सरकार लक्ष देणार नाही.
सर्वांना सर्वप्रथम मानाचा जय मल्हार. एक मोठ्याने घोषणा देऊ द्या. जे बोराडे सर आज गेल्या अनेक दिवसापासून उपोषण करायला लागलेत, पंधरा दिवस झाले, त्यांचा आवाज मोठा यायला, खरं आपला आवाज मोठा येणार आहे. एक मोठ्याने फक्त घोषणा देऊया, येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, एसटीची अंमलबजावणी, दीपक दादा बोराडे सर आप आगे बढो. बांधवांनो, दीपक दादा बोराडे सर स्वतः पोलीस असताना त्यांनी स्वतःहून पोलीसची नोकरी सोडून समाजकार्यामध्ये आले आणि आज पंधरा दिवस झालं ते उपोषणाला बसलेत. विचार करा, सकाळी नाही जेवलं तर संध्याकाळी पोटात काळे ओरडतात. पण आपल्या आरक्षणासाठी आपल्या लेकराला, आपल्या धनगराच्या पोराला सर्टिफिकेट भेटावं आणि एस टी आरक्षणाची जी काही घटनेमध्ये छत्तीस क्रमांकावर आहे, गेल्या सत्तर वर्षापासून आपला समाज या ठिकाणी आरक्षणासाठी तडफडतोय. आतापर्यंत अनेक आंदोलन झाले, परंतु सरकार आपल्याला घाबरत नाही. परंतु एक जरांगे पाटील, एक चाळीस किलोचा माणूस जर मुंबईला चालला तर घाबरतोय. का घाबरतोय? तर त्याच्या मागे समाज आहे. तर आपण समाजाची एकजूट केली पाहिजे, समाजाने बोराडे सरांना बळ दिलं पाहिजे. आज पंधरा दिवस त्या ठिकाणी उपोषणाला त्यांनी बसले, त्यांची परिस्थिती किती किती बेकार असेल. हे सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. यांना प्रसंगी अडवून आणि यांना प्रसंगी तुडून या ठिकाणी आपण एस टी आरक्षणाची अंमलबजावणी आहे. मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की एवढ्या कमी वेळात आपण आलात आणि आपण शांतता प्रिय आहे.